नमस्कार, मी दिगंबर शिंदे दिगा पाटील, संपादक एकवृत्त न्यूज चॅनल नांदेड. मी आता जिथे उभा आहे ते अतिरिक्त कार्यकारी अभियंता कार्यालय महावितरण विभाग सिडको भीमवाडी या ठिकाणी आहे. मागच्या काही दिवसांपासून महावितरण विभागाच्या वतीनं ज्या ज्या विभागांनी मी आहे, जसं मी आता उभा आहे ते महावितरणच्या अतिरिक्त कार्यकारी अभियंता शाखा सिडको विभाग भीमवाडी या ठिकाणी जे कार्यालय आहे त्या ठिकाणी यापूर्वी वीज बिल भरणा केंद्र होतं. त्यासोबतच नवीन जर मीटर घ्यायचं असेल तर या ठिकाणी कोटेशन भरण्याची परवानगी किंवा इतर ज्या बाबी लागणाऱ्या आहेत त्या सर्वच्या सर्व बाबींचा निपटारा या ठिकाणी केला जायचा. त्यासोबतच एखाद्या वीज ग्राहकाला असेल तर या ठिकाणी कोटेशन भरण्याची परवानगी किंवा इतर ज्या बाबी लागणाऱ्या आहेत त्या सर्वच्या सर्व बाबींचा निपटारा या ठिकाणी केला जायचा. त्यासोबतच एखाद्या वीज ग्राहकाला अतिरिक्त बिल आला असेल तर त्या संबंधित सुद्धा प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण केली जायच्या. त्याशिवायही वीज ग्राहकांच्या अनेक अडचणी असतात, त्या अडचणींचा निपटारा अतिरिक्त कार्यकारी अभियंता महावितरण विभाग सिडको भीमवाडी या ठिकाणी केला जायचा. परंतु मागच्या काही दिवसांपासून या सर्वच्या सर्व गोष्टी या नवा मोंढा गोकुळ नगर इथल्या महावितरण मुख्य कार्यालय या ठिकाणी केल्या जाणार आहेत. जणू दहा दिवसांपासून या प्रक्रियेला गती सुद्धा आली आहे. त्या सर्वच्या सर्व कागदपत्रांचा जो काही निपटारा आहे तो त्या ठिकाणी केला जाईल असं इथले अधिकारी सांगत आहेत. परंतु अतिरिक्त कार्यकारी अभियंता या ठिकाणचे जे आहे त्यांच्या अखत्यारीमध्ये सिडको, एम I D C, Vishnupuri आणि विद्यापीठाचा भाग, त्यासोबतच इतरही भाग ज्यामध्ये वाजेगावचा सुद्धा समावेश त्या ठिकाणी केला जातो. असा एवढा मोठा भाग या भागामध्ये मोडतो. त्या ठिकाणच्या वीज ग्राहकांना एखादं कोटेशन भरायचं असेल तर पहिल्यांदा ते ऑनलाईन भरावं लागणार, त्यामुळं एखाद्या केंद्रावर जावं लागेल, तिथं काही पैसे मोजावे लागतील आणि ते ऑनलाईन केल्यानंतर ती कागदपत्र गोकुळनगरच्या त्या मुख्य कार्यालयामध्ये घेऊन जावे लागतील. त्या ठिकाणी जिल्ह्याचं केंद्र आहे, त्या ठिकाणी अनेक वीज ग्राहक आधी अगोदरच त्या ठिकाणी रांगेत दिसतील, त्यामुळं त्याही ठिकाणी त्यांना मोठ्या प्रमाणात वेळ लागणार आहे. मला सांगा, मला एवढंच सांगायचं की वीज बिल भरणा केंद्र या ठिकाणी होतं, तेही वीज बिल भरणा केंद्र आज घडीला बंद आहे. मी काही वेळापूर्वी आलो तेव्हा चालू होतं, पण मागच्या दहा दिवसापासून ते केंद्र बंद आहे. तेही सातत्याने या ठिकाणी केंद्र चालू असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासोबतच महावितरणच्या अनेक तक्रारी आज घडीला प्रलंबित आहेत. अनेक नवीन मीटरवरती भरणा केंद्र या ठिकाणी होतं, तेही वीज बिल भरणा केंद्र आज घडीला बंद आहे. मी काही वेळापूर्वी आलो तेव्हा चालू होतं, पण मागच्या दहा दिवसापासून ते केंद्र बंद आहे. तेही सातत्याने या ठिकाणी केंद्र चालू असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासोबतच महावितरणच्या अनेक तक्रारी आज घडीला प्रलंबित आहेत. अनेक नवीन मीटरवरती मोठ्या प्रमाणात रिडिंग वाढते आहे. अशा छोट्या छोट्या किंवा अनेक तक्रारीचा पाढा वाचण्यासाठी वीज ग्राहक या ठिकाणी येतात, परंतु त्यांच्या कुठल्याही तक्रारीला या ठिकाणी थारा आता यापुढे दिला जाणार नाही. त्या सर्वच्या सर्व तक्रारी या नवा मोंढा गोकुळनगर नांदेडच्या ठिकाणी जाऊन द्याव्या लागणार आहेत. एखादा कामगार असेल, एक आपलं स्वतःचं काम सोडून इथं यावं लागणार, इथून परत तो नांदेडला जाईल. असा प्रवास करत असताना चार ते आठ दिवस या कामास लागतील. त्यामुळं अनेक वीज ग्राहक या ठिकाणी या ठिकाणी येऊन आपल्या तक्रारी सांगत आहेत. त्यामुळं Ekvrutta न्यूज चॅनलच्या वतीनं आम्ही सुद्धा वीज वितरण विभागाला विनंती करतो की ज्या सोयी सुविधा त्या त्या केंद्रावर पूर्वी दिल्या जायच्या त्याच केंद्रावर दिल्या जाव्यात, अशी मागणी वीज ग्राहकांच्या वतीनं केली जात आहे.
रफ़ी अहमद है, मैं ग्राम पंचायत मेंबर धनेगांव हूँ और मैं आज एम एस सी बी ऑफिस आया था. यहाँ पर जो भी लाइट बिल दुरुस्ती का काम था, को नए कनेक्शन के लिए बीज बीज ग्राहक के लिए जो कनेक्शन लेना है नए, उसकी जो सुविधा थी वो सब यहाँ से बंद करके अभी हेड ऑफिस को शिफ्ट कर दिए. हमारा बोलना ये है, मैं एक लोक प्रतिनिधि होने की हैसियत से मैं ये मांग करता हूँ कि भाई जो यहाँ के सुविधा थे वो यहीं पर होना चाहिए, क्योंकि यहाँ के अतराफ के दस पंद्रह किलोमीटर के अंदर का जो एरिया है ग्रामीण भाग, उनको नांदेड़ जाना और वहाँ पर काम करना ये बहुत तकलीफ का काम है, बहुत मुश्किल हो रही लोगों को. तो मेरी जो है प्रशासन से या एम एस सी बी के अधिकारियों से ये विनती है कि वो लोगों ने जो है यहाँ का जो काम था लाइट बिल दुरुस्ती का, नए कोटेशन इशू करने का, वो सब काम वापस यहीं पर स्टार्ट किया जाए, ऐसा मैं निवेदन करता हूँ. अगर ये ऐसा नहीं हुआ तो हम इसको जो है शासकीय लेवल के ऊपर जो आंदोलन करेंगे.